नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय कुरकुरीत असे साबुदाण्याचे परफेक्ट असे वडे कसे करायचे हे पाहणार आहोत. उद्या संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही हे वडे नक्कीच घरच्या घरी बनवू शकता. अतिशय मस्त कुरकुरीत असे हे साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. तर आपण रेसिपी पाहूयात. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर आता या साबुदाण्याला आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने छान असं धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना यामध्ये साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आहे. साबुदाणा इथे पाहू शकता, साबुदाणा मस्त असं खाली बुडलेला आहे आणि त्यावर अगदी थोडंसं पाणी आहे. यापेक्षा जास्त भिजवायचं नाही, जास्त पाणी टाकायचं नाही. जर खूप पाणी टाकलं तर साबुदाणा जो आहे तो अतिशय मऊ आणि चिकट होतो आणि वडे व्यवस्थित होणार नाही. तर इथं मी सहा ते सात तास छान याला भिजवून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी मोत्यासारखा दाणा आपला तयार झालेला आहे साबुदाण्याचा. आणि एक दाखवते पण मी तुम्हाला, अगदी छान असा भिजला गेलेला आहे, मऊ झालेला आहे आणि मोकळा पण झालेला आहे. तर साबुदाण्याच्या वड्यासाठी आपल्याला याच पद्धतीने साबुदाणा जो आहे तो भिजत ठेवायचा आहे. आता साबुदाणा भिजलेला आहे, अर्धा किलो साबुदाणा आहे, त्यामुळे इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेली आहेत आणि आता सालं काढून त्याला व्यवस्थित असं हातानेच आपल्याला कुस्करून टाकायचं आहे. त्यानंतर ना आता यामध्ये बाकीचे मसाले टाकूयात. तर सर्व बटाटा मी कुस्करून साबुदाण्यात टाकलेला आहे. एक मोठा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना साधारण पाच ते सहा टेबलस्पून आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर इथं मी आधीच शेंगदाणे भाजून त्याचा कूट बनवून ठेवला होता. तर साधारण एक पाच ते सहा टेबलस्पून आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता. एक चमचा जिरं टाकलेला आहे. जिरं जर उपवासाला खात असाल तर जिरं नक्की वापरा, यामुळे छान खमंग होतात हे वडे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू आवडत असेल तर लिंबू यामध्ये यावेळेस पिळू शकता. कोथिंबीर खात असेल उपवासाला तर कोथिंबीर देखील यामध्ये टाकू शकता किंवा साखर आवडत असेल तर साखर देखील तुम्ही यामध्ये एक चमचा साधारण याच वेळेस टाकू शकता. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ जे आपण टाकले होते ते छान असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा एक असा गोळा बनवून घ्यायचा आहे, असं एक पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथं आता आपण वडे बनवायला सुरुवात करायचं आहे. तर वडे बनवताना नेहमी आपण त्याला व्यवस्थित छान असं सुरुवातीला हाताने छान या पद्धतीने जसं आपण लाडू वळतो तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. म्हणजे तो अगदी छान घट्ट बसला जातो, म्हणजे वडा जो आहे तो तेलामध्ये फुटणार नाही. तर त्याला व्यवस्थित छान असं दाबून आपल्याला व्यवस्थित वड्याचा आकार द्यायचा आहे. सुरुवातीला मी त्याला छान हातामध्ये प्रेस करून गोल आकार बनवून मग चपटा आकाराचा बनवून तयार करून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे सर्व वडे जे आहेत ते तयार करून घेणार आहे. तर यामुळे वडा जो आहे तो अगदी छान घट्ट बंद होतो, म्हणजे तेलामध्ये ते सुटण्याचे चान्सेस कमी होतात किंवा फुटण्याचे चान्सेस कमी होतात. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने पाहू शकता तुम्ही मी कसं बनवते, छान घट्ट असं मी एक त्याचा बॉल तयार करून घेतला, त्यानंतर ना चपटा आकार दिलेला आहे त्याला आणि व्यवस्थित आपल्याला ते छान घट्ट बंद करून घ्यायचं आहे. आता तेल छान मी कडकडीत गरम केलेलं आहे. एकाच वेळेस तेलामध्ये जेवढे मावतील तेवढेच वडे सोडायचे आहेत. जर खूप जास्त वडे सोडले तर ते व्यवस्थित तळले जात नाहीत आणि कदाचित मग तसं पण असू शकतं की वडे फुट फुटतात. तर आता हे व्यवस्थित आपल्याला दोनदाच फक्त पलटून हे तळून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त आपल्याला तेलामध्ये वडा ठेवायचा नाही आहे. तर सुरुवातीला दोन मिनटं मी अजिबात झारा किंवा काहीच लावलं नव्हतं. वडे ऑटोमॅटिक थोडेसे वर येतात, त्यानंतर बाजू पलटून घ्यायची आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. त्यापेक्षा जर जास्त वेळ तुम्ही तेलात वडा ठेवला तर तेलात वडा फुटू शकतो, तेल अंगावर उडू शकतं. तर हे मोठं कारण आहे वडे फुटण्याचं. तर इथं छान दोन्ही बाजूने सोनेरी रंग आलेला आहे. आता व्यवस्थित तेल निथळून हे जे वडे आहेत ते हे आपण बाहेर काढून घेणार आहोत. तर छान असा सुंदर रंग आलेला आहे. हे वडे आता आपण बाहेर काढून घेऊयात. तर इथं आपले मस्त अगदी कुरकुरीत असं साबुदाण्याचे वडे तयार झालेलं आहे. याच पद्धतीने हे वडे नक्की घरी बनवा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.